नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मालाला भाव, उत्पादन वाढ आणि शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध होण्यासाठी या घोषणा केल्या गेल्या. या व्हिडिओमध्ये आपण अर्थमंत्र्यांनी शेती आणि शेतकऱ्यांसाठी कोणत्या 10 मोठ्या घोषणा केल्या आहेत ते आपण पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. सोबतच आपला व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम ग्रुप सुद्धा जॉईन करून ठेवा, म्हणजे सर्व प्रकारच्या योजनांची माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली जी घोषणा आहे ती अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी पंतप्रधान धनधान्य योजना जाहीर केली आहे. सरकारी योजना राज्यांसोबत चालवणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. याचा देशातील 100 जिल्ह्यांना फायदा होणार आहे. भाजीपाला आणि फळपिकांचे उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. यासाठी राज्यांसोबत योजना आणणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थसंकल्प 2025-26 च्या भाषणात डाळीमध्ये आत्मनिर्भरता साध्य करण्यासाठी 6 वर्षाच्या मिशनची घोषणा करण्यात आली आहे. पुढील 6 वर्ष मसूर आणि तूर या डाळींचे उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांवरील रासायनिक खतांच्या खर्चाचा भार कमी करण्यासाठी सरकारने मोठे पाऊल टाकले आहे. या अंतर्गत आसाममध्ये युरियाचा नवीन प्लांट सुरू होणार आहे. सरकारने किसान क्रेडिट कार्डची मर्यादा 5 लाखापर्यंत केली आहे. शेतकऱ्यांना स्वस्त व्याजदरात कर्ज दिले जाणार आहे. त्यासोबतच कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5 लाख रुपये पॅकेजही दिले जाणार आहे. किसान क्रेडिट कार्ड 7.7 कोटी शेतकरी, मच्छीमार आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना अल्पमुदतीचे क्रेडिट सुविधा प्रदान करते. सुधारित व्याज सवलत योजनेअंतर्गत KCC म्हणजे किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेल्या कर्जाची मर्यादा 3 लाख रुपयांवरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. कापूस उत्पादन वाढवण्यासाठी 5 वर्षाचे मिशन आखण्यात आले आहे. यामुळे देशातील कापड व्यवसाय मजबूत होईल. यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पॅकेज दिले जाणार आहे. बिहारच्या शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. बिहारमध्ये माखना बोर्ड स्थापन केले जाणार आहे. याचा फायदा लहान शेतकरी आणि व्यापाऱ्यांना होणार आहे. मच्छीमार आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठी घोषणा केली आहे. व्यवसायासाठी सरकार 5 लाख रुपयापर्यंत कर्ज देण्यात येणार आहे. धनधान्य योजनेअंतर्गत नाफेड आणि NCCF शेतकऱ्यांकडून डाळ खरेदी करणार आहेत. या योजनेतून शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळण्याची अपेक्षा आहे. अशा प्रकारच्या 10 घोषणा शेती आणि शेतकऱ्यांसाठी करण्यात आल्या आहेत. आता या घोषणामुळे शेतकऱ्यांना किती फायदा होतो आणि थेट हा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतो की नाही ते पाहणे महत्त्वाचे असणार आहे. तुम्हाला या अर्थसंकल्पाविषयी काय वाटते हे कमेंट करून नक्की सांगा व हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.